एकदा जंगलात धावण्याची स्पर्धा जाहीर झाली. कोणी धावणार, कोणी हसणार, पण सगळ्यात जास्त उड्या मारत होता ससा.
कासवा, तू धावणार? अहो, मी तर डोळा झापण्याआधी तुझा धूळ उडवीन.
स्पर्धा ही धावण्याची नसते, तर संपेपर्यंत टिकण्याची असते.
सगळे प्राणी गर्दी करून बसले. वाघाने शिट्टी वाजवली आणि स्पर्धा सुरू झाली.
हा, आधी झोप घेतो, नंतर पूर्ण करतो स्पर्धा.
ससा एका झाडाखाली झोपतो आणि कासव मात्र थोडं थांबूनही चालत राहतो.
मी थांबणार नाही, थकलो तरी चालत राहीन.
रस्ता खडतर होता, कधी डोंगर, कधी दरी, पण कासवाचं मन स्थिर होतं.
थोडा दम लागतोय, पण हार मानायची नाही.
अरे, वेळ निघून गेली, आता धावावंच लागेल.
पण तोपर्यंत कासव टप्पा पार करून स्पर्धेच्या शेवटच्या टोकाला पोहोचला होता. सगळे प्राणी टाळ्या वाजवत होते. ससा लाजला आणि कासवाने नम्रपणे नमस्कार केला.
शहाणपण, संयम आणि सातत्य ह्याचा विजय कधीच चुकत नाही.
जीवनात वेगापेक्षा दिशा महत्त्वाची असते. जरा थांब, श्वास घे, पण हार नको मानू, कारण शेवटपर्यंत थांबणाऱ्याला यश मिळतं.